आज आपण सुरू केलेलं आहे तीस दिवसाचं चॅलेंज. तीस दिवसाचं आपण तीस दिवसामध्ये आपल्याला ब्लाऊज, तुम्ही जर क्लास जरी केला नसेल तरी तुम्हाला ब्लाऊज शिवता यावं, जर आवड असेल तर हा चॅलेंज स्वीकारू शकता. तर ह्या चॅलेंजमध्ये आपण blouse cutting, perfect blouse cutting एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहोत. आणि तुम्हाला जर इच्छा असेल तर कमेंट्स करत चला, तुमचे काही प्रॉब्लेम असतील ते पण विचारत चला. हे चॅलेंज तुम्ही स्वीकारा आणि एका महिन्यात ब्लाऊज शिका. तीस दिवसाचं हे चॅलेंज आहे आणि हे तुम्हाला स्वीकारायचं जर असेल तर तुम्ही हाय करायचं आहे आणि तुम्हाला ब्लाऊजमध्ये काय काय म्हणजे अडचणी येतात ते तुम्हाला सांगायचं आहे. एकदम परफेक्ट पद्धतीने तुम्हाला शिकवलं जाणार आहे. तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यामध्ये तुम्हाला काय नेमकं त्याचं म्हणजे सोल्युशन आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आजचा हा आपला आहे पहिला दिवस. पहिल्या दिवशी आपण हे चॅलेंज आपण सुरू केलेलं आहे. तर या पहिल्या दिवसामध्ये आपण ह्या ब्लाऊजची कटिंग आज एकदम परफेक्ट पद्धतीने दाखवणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला जर चॅलेंज स्वीकारायचं असेल तर हाय करा आणि कुठून बघता ते पण सांगा, आवड असेल ते पण सांगा, शिकायचं आहे पण म्हणजे भीती वाटते हे पण सांगा, त्याच्यावर सुद्धा आपण हे सोल्युशन काढणार आहोत. एकदम परफेक्ट रीतीने आपण ह्या क्लास आपण तीस दिवसाचे चॅलेंज स्वीकारून आपण हे तुम्हाला म्हणजे ब्लाऊज स्वतःचं ब्लाऊज आणि हे फक्त तुम्हाला स्वतःच्या ब्लाऊजवरच प्रॅक्टिस करायचं आहे. अगोदर नंतर तुमचं ब्लाऊज जर चांगलं आलं तर म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या मापाचं तुम्ही चॅलेंज स्वीकारित चला, करत चला. तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्हाला जर शिकायची आवड असेल तर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारू शकता. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात प्रथम एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला कोणीही इतक्या म्हणजे सोप्या पद्धतीने सांगितलं नसेल अशीच आपण आज कटिंग करणार आहोत. आणि ही डायरेक्ट कटिंग आहे, तुम्ही पेपरवर सुद्धा करू शकता, कारण खूप इझी फॉर्म्युला आहे आणि इझी फॉर्म्युला असल्यामुळे कुणालाही कितीही म्हणजे अवघड वाटत असेल त्यांना सुद्धा हा फॉर्म्युला म्हणजे परफेक्ट बसणार आहे आणि याच्यावर ब्लाऊज म्हणजे तुम्ही परफेक्ट शिकू शकता. तर सुरू करूया. सर्वात प्रथम आपल्याला माप उंचीचं घ्यायचं आहे. हे आहे शोल्डर, आपण इथं जिथून आपण जोडलेला आहे तिथून आपण उंचीला सुरुवात करणार आहोत. तर उंची घ्यायची आहे आपल्याला या प्रकारे, जिथून आपलं शोल्डर जोडलेलं आहे तिथून आपण जिथं आपली पाठीमागची जी पाहू शकता हे आपण ह्या जो टक्स दिलेला आहे तो टक्स पर्यंत आपण ह्या या प्रकारे शिलाई म्हणजे उंची घ्यायची आहे. तर उंची आहे आपली चौदा इंच, सॉरी पंधरा इंच, पंधरा इंच उंची आहे, आपल्याला घ्यायची आहे सोळा इंच. तर आपण या प्रकारे पाहूया. आता आपण हे सोळा इंच एक इंच आपण ऍड केलेला आहे उंचीमध्ये. आता तुमचा गळा जर मोठा असेल तर तुम्हाला शोल्डर, आता तुम्ही तुमच्या ब्लाऊजचं कितीही छोटं मोठं कसंही शोल्डर असो त्याप्रमाणे तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे. आता आपण सर्व सुरुवातीला सव्वा दोन इंच गळा, तुम्हाला कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी सव्वा दोन इंच गळा टाकायचा आहे. कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी सव्वा दोन गळा टाकायचा आहे, फक्त बोट नेक सोडून. बोट नेक सोडून तुम्ही सव्वा दोन इंच जर तुमचे ब्रॉड गळे असतील तर सव्वा दोन टाका. आता आपण गळ्याची खोली घेऊया.
व्यवस्थित असं हे पसरून हुक लावून घ्यायचं आहे तुम्हाला. ब्लाऊजचं हुक लावणं कंपल्सरी आहे, तरच गळ्याचं माप काढता येतं या प्रकारे. आणि एकदम सोप्या पद्धतीने हे पाहू शकता, एकदम गोल आकार करून घ्यायचा आहे आणि या प्रकारे तुम्हाला माप घ्यायचं आहे गळ्याचं. तर पाहू शकता आपला गळा आहे. आता आपण काय करायचं, इथून अशी रेष वाढायची आणि तुम्हाला समजत नसेल की गळा किती आहे तर काय करायचं, इथून रेष वाढायची. तर आपला गळा आहे साडेसहा इंच, तर आपण काय करायचं, साडेसहा वर परफेक्ट आपण ही साडेसहा वर खून करून घ्यायची. आता इथं काय करायचं, बऱ्याच जणांना गळा समोरून असा गोल आकार आवडतो, तर काय करायचं, तुम्ही अडीच घ्या, पावणे तीन घ्या. आपण इथं पावणे तीन घेऊया, कारण वर सव्वा दोन ठेवले आणि इथं आपण पावणे तीन ठेवले. तर या प्रकारे आता आपण हे माप टाकून घ्यायचं आहे परफेक्ट या प्रकारे. आता आपला गळा आहे गोल आकार करून घ्यायचा आपल्याला, या प्रकारे गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि आता तुमचा गळा छोटा झाला आहे की मोठा झालेला आहे आपण ते कसं चेक करायचं तर आपण पाहूया. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे चेक करणार आहोत. आता सुरू आपण आता हे शोल्डरचं माप टाकूया, कारण आपण गळ्याचं टाकलं, शोल्डरचं माप टाकूया. शोल्डरचं माप किती आहे त्यानुसार आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. आता पाहू शकता शोल्डर आपलं दोन इंच आहे, तर आपण काय करायचं, इथं एक इंच ऍड करायचं म्हणजे तीन इंच घ्यायचं आपण या प्रकारे. म्हणजे गळा आणि शोल्डर आपलं सव्वा पाच इंच झालेलं आहे. तर आपण काय करायचं, ही रेष ओढून घ्यायची आपण. एक आपण जेवढं शोल्डर जोडतो तेवढं आपण काय करायचं, ही रेष ओढून घ्यायची अशी, म्हणजे आपल्याला शोल्डरचं माप म्हणजे गळ्याचं बरोबर आकार वगैरे काढता येतो. तर आपल्याला गळा आपण आता पाहणार आहोत आपला गळा छोटा झालेला आहे की मोठा झालेला आहे याच्यावरून कळतं आपल्याला. तर पाहू शकता ही इथं आपण खूण करून घेतलेली आहे शोल्डर जोडण्याची. हे असं गळा ठेवायचा बरोबर आकाराने. तर पाहू शकता म्हणजे आपलं आपण जे माप घेतलेलं आहे ते करेक्ट आपलं माप आलेलं आहे गळ्याचं. म्हणजे तेवढंच तुम्हाला माप असं मोजून घेतल्यावर तुम्हाला कळेल की गळ्याचं माप आपण साडेसहा आहे, ते परफेक्ट आहे असं मोजून घेतल्यावर आपल्याला समजतं. आता काय करायचं, आपण मोंढा मोजून घ्यायचा आहे आपला, आणि हे परफेक्ट एकदम परफेक्ट कुणालाही समजेल अशीच ही कटिंग आहे, एकदम सोप्या प-, सोप्या पद्धतीने. आणि ज्यांची आवड आहे शिकण्याची त्यांच्यासाठी आहे, नवीन शिकणाऱ्यासाठी आहे, कारण ब्लाऊजची शिलाई आजकाल खूप वाढलेली आहे, त्याच्यासाठीच आपण हे व्हिडिओ तीस दिवसाचे चॅलेंज, चॅलेंज आहे ते आपण. आता मोंढा आपला साडेपाच आहे, मोंढा किती आहे याप्रमाणे आपण टीप मारली आणि ज्या अंकापर्यंत आलं तेवढा आपलं मोंढा झाला. आता आपला मोंढा साडेपाच आहे, इथं साडेपाच वर आपण अशी खून करून घ्यायची करेक्ट.
आता इथं सुद्धा आपण हे सव्वा दोन घेऊया, म्हणजे आपल्याला कळ सव्वा पाच, इथं सव्वा पाच, इथे सव्वा पाच, म्हणजे आपलं करेक्ट करेक्ट आपलं हे मोंढा आला इथपर्यंत. आता आपल्याला काय करायचं, छातीचं माप घ्यायचंय. तुम्ही एक सिंगल साईड जरी घेतली तरीही चालेल. आता आपण या प्रकारे सुद्धा घेऊ शकता. आता द-, एक साईडचं आपलं दहा आलेलं आहे, तुम्हाला इथं ऍड करायचं आहे, एक इंच करा, दीड इंच करा. तर आपण तुम्हाला जर ते पण अवघड जात असेल तर आपण काय करायचं, हे असं उलट्या आकाराने मोजायचं, उलट्या आकाराने मोजायचं आणि हे इथं आपलं सव्वा अकरा आलेलं आहे, म्हणजे जवळजवळ साडे अकराच आलेलं आहे, मार्जिन जास्त झालेले आहे. तर आपण इथं अकरा इंच म्हणजे सव्वा अकरा घेऊया. तर इथं मी सव्वा अकरावर ही खूण केली, करेक्ट. हे आपलं आता आपण आपली फिटिंग कितीवर आहे, दहावर, आणि इथं आपण सव्वा अकरा म्हणजे सव्वा इंच आपण मार्जिन घेतली. आता काय करायचं आपल्याला, इथं आपल्याला पाठीमागून आकार द्यायचा आहे, तर तो कसा द्यायचा, आता पाहू शकता हे साडेपाच, साडेपाचच्या निम्मं करायचं आणि इथं एक असं मार्किंग करून घ्यायची. इथं सुद्धा आपल्याला साडेपाचवर अडीचवर मार्किंग करून घ्यायची आणि हा आकार आपल्याला या प्रकारे द्यायचा आहे. आता आपण चेक करूया हा आकार बरोबर आला आहे की नाही. आपण किती देतो, सव्वा किंवा दीड इंचावर, तर आपलं हे राईट हे सव्वा इंचावर आलेलं आहे. किती, सव्वा इंच, म्हणजे आपला हा आकार करेक्ट आलेला आहे. आता काय करायचं आपण, इथून आपल्याला अर्धा इंचाच्या आकारावर आपल्याला एक खूण करायची समोरच्या मोंढ्यासाठी. हे झालं मागच्या मोंढ्याचा आकार, आता हा समोरच्या मोंढ्याचा आकार झाला. इथून इथं अर्धा इंच ठेवायचं आणि हे इथून इथं आपलं पाऊण इंच आहे. हे म्हणजे आपलं हे करेक्ट मागचा आणि पुढचा मोंढा आपण करेक्ट करून घेतलेला आहे. आता हे तुम्हाला परफेक्ट माप आपण हे मोजून घ्यायचं, कमरेचं माप. ही पट्टी आपल्याला सोडून द्यायची, म्हणजे आपलं कंबर आहे साडे तेहतीस, साडे तेहतीसच्या निम्म करायचं, पुन्हा एकदा म्हणजे सव्वा आठ. आता हे आपलं इथून इथं सव्वा आठ झालं आणि इथून इथं आपल्याला एक इंच ऍड करायचं. कशामध्ये, आपण जे टक्स घेतो अर्धा इंचाचा तयार, तिथं एक इंच घ्यायचा आणि इथून पुढं आपल्याला सव्वा इंचाची मार्जिन, म्हणजे हे, हे आकार आपला थोडासा कमी जास्त. तर या प्रकारे तुमची झाली परफेक्ट.
हा हा एक इंच आपला इथं जाणार आहे, एक इंच आहे आणि ही आपली मार्जिन झाली एक्स्ट्राची. आता हा झाला मागचा भाग. आता आपण या मागच्या भागामध्येच आपण कटोरीचं समोरच्या बाजूचं कटिंग करणार आहोत. आता आता आपण नेहमी काय करतो, समोरचा भाग अडीच आणि तीन क्रॉसपट्टी. आता काय करायचं, इथं अडीच ठेवायचं आणि कोणत्याही ब्लाऊजसाठी तुम्हाला हा फॉर्म्युला आहे आणि इथं तीन ठेवायचं, या ठिकाणी अडीच, या ठिकाणी तीन. आता हे झालं परफेक्ट माप. आता आपण ह्याला आणि हे इथून आकार आपण क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा करेक्ट. आता ही झाली आपली क्रॉसपट्टी. आता आपल्याला काय करायची आहे, कटोरीचं. कटोरी कशी काढायची एकदम सोप्या पद्धतीने सगळ्याला समजेल अशीच आपण ही म्हणजे कटिंग फॉर्म्युला आहे, एकदम सोपी पद्धत. आता ही कटोरी मोजायचं किती आहे, साडेसहा आहे कटोरी आपली, किती साडेसहा आहे. इथं साडेसहा वर आपल्याला हे खून करून घ्यायची, साडेसहा परफेक्ट. आता हे झालं कटोरीचं अंतर मोजलं आपण साडेसहा. इथं काय करायचं आपल्याला आकार येण्यासाठी आपण हे इथं अडीच साडेतीन इंच आपण वर गेलो आणि इथून इथं आपलं सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंच हे अंतर हे आपलं सव्वा दोन आलं पाहिजे. आणि गळ्यापासून खालीपासून एक इंच आपल्याला वर जायचं. हा जो गळ्याचा आकार आहे इथून आपल्याला इथं एक इंच जायचंय, म्हणजे आता आपल्याला आकार द्यायला एकदम सोपं जातं. आकार कटोरीचा आकार आपला बिघडत नाही आणि एकदम परफेक्ट असा हा आकार येऊन जातो. तर ही होती परफेक्ट कटिंग डायरेक्ट कपड्यावर. तर हे चॅलेंज तुम्ही स्वीकारा आणि एकाच महिन्यात तीस दिवसात तुमचं स्वतःचं ब्लाऊज तुम्ही शिकू शकता एकदम परफेक्ट रीतीने. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया या प्रकारे आणि हे खूप सोप्या पद्धतीने आणि एकदम परफेक्ट फॉर्म्युल्याप्रमाणे तुम्हाला शिकवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगायचा आहे. आता आपल्याला हे ड्रॉ करून घ्यायचं आहे, म्हणजे जसं आपण पेपर ड्रॉ करून घेतो म्हणजे कटिंग झाल्यावर पेपर कट झाल्यावर तसंच आपला हा फॉर्म्युला आहे डायरेक्ट कपड्यावरचं कटिंग आणि सेम फरक म्हणजे सेम. तर पाहू शकता या प्रकारे आपण हे आपण आकार डार्क करून घ्यायचे.
आता हे आपला फ्रंट तयार झाला. आपण आता हे फ्रंट कट करूया आणि या कटिंगमध्ये तुम्हाला अजिबात कमी जास्त होत नाही, एकदम परफेक्ट फिटिंग येते. आणि यामध्ये तुम्हाला कटिंग करताना जी आपली लाइनिंग मारलेली आहे त्याच्या बाहेरूनच कटिंग करायचं, त्याच्यावर करू नका, नाहीतर मार्जिन कमी पडेल. तर पाहू शकता इथून आपली फिटिंग. आता हे झालं करेक्ट. आता आपण क्रॉस पट्टी काढूया. क्रॉस पट्टी कशी काढायची एकदम सोप्या पद्धतीने कुणालाही समजेल अशीच ही फॉर्म्युला आहे क्रॉस पट्टी काढण्याचा, कारण आपण हे डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलेली आहे. तर पाहू शकता हा जो कडक भाग आहे तो आपण कट करून टाकणार आहोत इथून तुम्हाला. आणि मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा एक इंचानी मोठा असतो, तर इथं आपण याच्यामध्ये आपल्याला एक इंच फक्त कशामध्ये वाढून घ्यायचंय, क्रॉस पट्टीमध्ये. बाकी सेम जशाला तसं. आपली सव्वा अकरा हे ब्लाऊजची ब्लाऊजचं माप आहे, त्याप्रमाणे करेक्ट आपलं हे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर हे परफेक्ट झालं आपली क्रॉस पट्टी. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला काढायची आहे कटोरी. आता ती कटोरी कशी काढून घ्यायची ते पाहूया. एकदम पेपर कटिंग जसं करतो तसंच आपली ही कटोरी असती. हा आकार आहे तो आकार टाकून घ्यायचा. आता इथं काय होतं, ह्या ठिकाणी आपण मार्किंग केली पण ह्या ठिकाणी आपल्याला उलटं पडतं, त्याच्यासाठी मी या साईडला आपण फक्त कटोरीचा आकार टाकून घेतलाय आणि तो फक्त आपल्याला या प्रकारे क्रॉसमध्ये टाकायचा. कसा क्रॉसमध्ये टाकायचा आहे तर पाहू शकता आपली ही मेन कटोरी ड्रॉ झालेली आहे याप्रमाणे. आता आपल्याला वाढून किती घ्यायचं, आपलं किती आहे साडेसहा आहे, साडेसहा कटोरी. आता ही सव्वा सहा आली म्हणजे थोडंसं आपण इकडं आपली रेष ही अलीकडं आली.
बरोबर आपली साडेसहा आपली मेन कटोरी झाली. आता इथं काय करायचं आपल्याला वाढून कशी घ्यायची, तर एकदम सोपी पद्धत, एकदम सगळ्याला समजेल. आता हा म्हणजे कटोरीचा अर्धा काय करायचं आपण साडेसहा आहे तर सव्वा सहावर आपण खून करून घ्यायची. इथं सव्वा सहावर इथं खून केली, इथं आपण दीड इंच वाढून घेतलं, या ठिकाणी आपण दीड इंच वाढून घेतलं या लाईन सरळ लाईन मध्ये, आणि या ठिकाणी आपण दीड इंच वाढून घेतलं. पाहू शकता इथं दीड इथं दीड. आता हे आपण सरळ मध्ये लाईन वाढायची. ही पाव इंच शिलाई आपली ब्लाऊजची पाव इंच शिलाई गळ्यासाठी, ज्यावेळेस आपण गळा म्हणजे काच बटन पट्टी जोडतो त्याच्यासाठी आपण इथं पाव से पाव इंच ठेवलंय, आणि इथं आपण ज्यावेळेस कटोरी जोडतो त्या कटोरीसाठी आपण इथं पाव इंच सोडलं, इथं पाव इंच इथं पाव इंच, म्हणजे तुमचा जो गळ्याचा आकार आहे तो जशाला तसा येतो, जसा आपण गळा मोजला तेवढाच गळा येतो. आणि याला फक्त आकार देत चला याप्रमाणे. आणि इथं काय लक्षात आलंय असेल तुमच्या, इथं आपण सरळ घेतलेला आहे कारण आपली काच बटन पट्टी मोठी होऊ नये त्याच्यासाठी आपण हे सरळ घेतलं आणि इथं आपण हे असं व्यवस्थित आकार दिला. तर ही आहे परफेक्ट आपली ही वाढून घ्यायची पद्धत. कटोरी कशी वाढवायची एकदम सोप्या पद्धतीने, तर या प्रकारे वाढून घ्यायची. बऱ्याच जणांना बरेच कटोरीच म्हणजे वाढवता येत नाही, म्हणजे कशी वाढवावं ही समजत नाही, तर त्यांच्यासाठी एकदम सोपी पद्धत की हे या प्रकारे तुम्हाला वाढून घ्यायची आहे कटोरी. आणि ही हे आपली आता ही कटोरी पाहू शकता करेक्ट आपली साडेनऊ इंच आपली ही कटोरी आली वाढून. इथं दीड इथं दीड घेतली आणि साडेसहा आपली कटोरी म्हणजे साडेनऊ आपली तयार झाली. आणि या ठिकाणी आपलं हे कटोरीचं सेंटर. आता कटोरी आपण टक्स कसा द्यायचा, आता आपण काय करायचं, इथं पाव इंच आपलं शिलाई मार्जिन सोडायची, ही पाव इंच शिलाई मार्जिन सोडली आणि आपली कटोरी किती आहे साडेसहा, इथं सव्वा सहावर आपण ही खून करून घ्यायची आणि इथं आपल्याला कट द्यायचा. ही झाली आपली करेक्ट आपली ही कटोरी. म्हणजे इथं पाव इंच सोडलं आपण शिलाई मार्जिन आणि या ठिकाणी मात्र आपल्याला सव्वा तीन घेतलं, हे अंतर हे सव्वा तीन आहे म्हणजे साडेतीन आपलं तयार झालं, उरलेला आपला टक्स झाला. तर ही सोपी पद्धत कटोरी टक्स बरोबर घ्यायची. आता आपल्याला बाही काढायची. आता आपली बाही किती आहे, आपली बाही लांबी आहे पाच इंच, तर आपल्याला पाच इंच आणि एक्स्ट्रा एक इंच म्हणजे सहा इंच झालं या ठिकाणी. म्हणजे आपली तयार किती होणार पाच इंच. ते कसं तर पाहूया याप्रमाणे. आता ही झाली आपली करेक्ट, आपण म्हणजे हे तयार करून घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं, दोन इंचाचा आपल्याला एक्स्ट्रा सोडायचा आहे, म्हणजे आपल्याला बाहीला छोटंसं डिझाईन करायचं आहे, फुगा बाहीचं डिझाईन. त्यासाठी आपण हे एक्स्ट्रा घेतलेलं आहे किती, दोन इंच. बाही रुंदी आपण किती घेतली दाखवते. तर बाही रुंदी अकरा इंच घेतली, आपले नऊ तयार पाहिजे, अकरा घेतली. ते कशासाठी सांगते, आपल्याला यामध्ये डिझाईन तयार करायचंय, फुगा इथं वर असा फुगा तयार करायचा आहे. तर याप्रमाणे आपल्याला हे आकार आणि इथून वर आपल्याला हे दोन इंच, इथून हे आपण अडीच इंचावर घेतलं. आता आपल्याला आकार द्यायचा आहे सहा साडेतीनचा उतार आणि हे याला आपण हे असा आकार दिला. आणि इथं आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा, कारण आपल्याला इथं एवढी फुगा द्यायचा आहे. तर या प्रकारे आपल्याला हे फुगा द्यायचा आहे. तर हा आकार हे पहा, हे चूक आहे, हे या लाईनीने गेलं, त्याच्यामुळं हे न देता आपण हा आकार दिला परफेक्ट. हा आकार आपला बाहीचा परफेक्ट आहे, इथून आपला परफेक्ट आकार आहे आणि इथून आपल्याला वर घ्यायचा आहे. तर या प्रकारे तर हा आकार आपण इथं परफेक्ट दिला आणि इथं इथून इकडं आपलं हे फुगा असणार आहे. आता हे आपल्याला आतला आकार द्यायचा आहे आणि एवढा आपला बाहीला जॉईंट असणार आहे. तर या प्रकारे आपल्याला हा जॉईंट द्यायचा आहे करेक्ट. तर जॉईंट कसा द्यायचा ते पहा या प्रकारे.
आता मी हे करेक्ट करून घेतलं. इथून आपल्याला कट द्यायचा आहे, हे आपल्याला वाकडं तिकडं कट करून टाकायचं आहे आणि या प्रकारे आपल्याला तर पाहू शकता या प्रकारे आपण हे आकार दिलेला आहे, हा मागचा आणि हा पुढचा. तर ही होती परफेक्ट ब्लाऊजची परफेक्ट कटिंग. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगायचा आहे आणि तीस दिवसाचे चॅलेंज तुम्हाला स्वीकारायचं आहे. ब्लाऊज शिकायचं असेल तर रोज एक व्हिडिओ, एका दिवसात जर म्हणजे कधी काम पडतं, कधी व्हिडिओ म्हणजे कुठं बाहेर जावं लागतं, त्यासाठी एक दिवसाआड येईल, नाहीतर रोज वेळ असेल तर रोज व्हिडिओ टाकण्यात येईल. तुम्हाला जर आवड असेल तर नक्की तुम्ही शिकू शकता परफेक्ट अशी ही कटिंग. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे.
व्हिडिओ कट झालेला आहे.
नाही.
जाऊ.